हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वाद रेसिपीमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण फरसबीची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. भाजी एकदम सिंपल पद्धतीने बनवणार आहोत, पण टेस्टी बनवणार आहोत, कमी मसाल्यात बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण तवा ठेवलेला आहे. मी तव्यामध्ये भाजी करते. तुमच्याकडे तवा नसेल, तुम्ही कढईमध्ये केली तरीसुद्धा चालेल. फक्त मी मुद्दामच लोखंडी तव्यामध्ये ही भाजी करत आहे. तर तवा गरम झाला की त्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोठ्या आकाराचा एक कांदा मी एकदम बारीक चिरून घेतला आहे व्हेजिटेबल कटरमध्ये. तर कांदा एकदम बारीक चिरायचा आहे, त्यामुळे पटकन आपला कांदा सोनेरी कलरचा होतो. कांदा परतत आला की त्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण केलेलं ठेचा घालणार आहोत. तर हिरवी मिरची आहे ती आपल्या आवडीनुसार घ्यायची. लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या घ्यायच्या आणि एक छोटा तुकडा आलं घेतले आणि ते मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतले. आता हा ठेचा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी थोडंसं मोठं मोठं चिरलेलं आहे ते सुद्धा घालायचं आणि कांदा, टोमॅटो आणि जे वाटण घातले ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर फरसबी एकदम कवळी आहे, त्यामुळे मी हाताने तिला खुडून घेतलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. टिफिनसाठी देण्यासाठी किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आधीच आपल्याला भाकरी जास्ती खावीशी वाटत नाही, तर तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही ही फरसबीची सुकी भाजी करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण भाजी शिजवताना, फरसबी शिजवत असताना कुठेही पाण्याचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे वाफेवरतीच ही भाजी शिजवायची आहे. थोडासा मी त्यामध्ये चाट मसाला घातलेला आहे. आता एक वाफ काढून घ्यायची आपण. आता जे मी झाकण ठेवलेलं आहे त्याच्यावरती मी अगदी थेंब थेंबभर पाणी घालते, म्हणजे आपले जे फरसबी आहे ते खाली करपणार नाही. आणि आता परतून घेते आणि याच पद्धतीने प्रोसेस करायची आपल्याला. 2-2 मिनिटांनी आपण 2-3 वेळा याला चेक करायचं आहे आणि ही फरसबीची भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. कवळा फरसबी आहे त्यामुळे 5 ते 6 मिनिटात आपली भाजी शिजली. आता पुन्हा मी मिक्स करून घेते. आपली फरसबी आहे तो व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता थोडीशी वरून कोथिंबीर भुरभुरायची. अगदी झटपट ही भाजी तयार होते. आता आपण ही भाजी एका ताटामध्ये सर्व करू. तर तोंडी लावण्यासाठी खूप ही भाजी छान लागते. पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.